नमस्कार. आज आपण अ, मिरचीमधला जो मेजर जो डॅमेज करतोय, त्याच्यामुळं आपल्या शेतकरी बांधवांना जे जास्त नुकसान होते, असं ब्लॅक थ्रिप्स ज्याला म्हणतात, काळे तुडतुडे म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये, तर त्या संदर्भात माहिती घेऊया. अ, त्याचा जो डॅमेज आहे, तुम्ही आता इथं बघू शकता की हे जे वरचे टर्मिनल आहेत, ते टर्मिनल सुद्धा पूर्ण ते बघा असं एकदम त्यांचे बारीक झालेले आहेत. म्हणजे ते थ्रिप जे सुरू करतात ते वरून त्याचं फिडिंग सुरू करतात आणि ते असं करतात की ते काय करतात, आपल्या जबड्यांना ओरखडतात. म्हणजे तुम्ही इथं बघू शकता की पानावर असं ओरखडल्यासारखे तुम्हाला जे सिम्पटम दिसतील आणि ते मॅग पाण्याच्या खालच्या बाजून तुम्ही तुम्हाला हे बघा, तुम्ही पाण्याच्या खालच्या बाजून बघा, तुम्ही जे जो शिर आहे त्या शिराच्या साईडनं जास्त त्यांनी ओरखडलेलं आहे. हे त्यांचं जे ते मुख्यतः डॅमेज आहे. पूर्ण हा त्यांचा जे डॅमेज ओळखण्याची ही जी नुकसान आहे ते नुकसान ओळखण्याची ही खरी खूण आहे. त्यामुळे होतं काय ना की तुमचं शेंडा शेंडा हा एकदम खोडलेला असतो, शेंड्याची वाढ होत नाही आणि परिणामी स्वरूप असं होतं की तुमच्या झाडाची ग्रोथ ही थांबून जाते आणि त्यानंतर आपल्याला फळधारणा होत नाही आणि आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न आहे मिरचीचं ते भेटत नाही. आता हे झालं आपलं याच्या नुकसानबद्दल. आता त्याचं जीवनचक्र कसं चालतं, हे जे जे तुमचे thrips असतात तर हे काय करतात की ते अंडी देतात आणि अंडी हे साधारणतः दोन ते चार दिवसामध्ये त्याच्यातून बाहेर येतात त्यांच्यातून. त्यानंतर त्यांची पिल्लं होतात. पिल्लं हे साधारणतः आठ ते दहा दिवस जगतात. त्यानंतर ते जातात याच्यामध्ये कोशामध्ये आणि त्यांचं प्युपेशन जे म्हणतात ते असतं जमिनीमध्ये, त्यामुळे आपल्याला त्यांचं जे कोशा असतं ते दिसत नाही. आणि त्यानंतर होणारे जे पतंग असतात ते आठ ते दहा दिवस असं मिळून त्यांचं जे जीवनचक्र आहे साधारणतः हे बावीस ते तीस दिवसामध्ये त्यांचं संपून जातं. उन्हाळ्यामध्ये ते थोडं लांबतं आणि हिवाळ्यामध्ये थोडं कमी होतं. आणि अशा प्रकारे हे इतकी मोठ्या प्रमाणात त्यांचे पॉप्युलेशन आहे की त्यांचं पॉप्युलेशन संख्या वाढल्यामुळं त्यामुळे ते काय करतात ते आपल्या झाडावरती बऱ्या प्रमाणात नुकसान करतात. आता हे झालं नुकसानीबद्दल. आता तुम्ही याला तुम्ही म्हणसाल की आता याला नियंत्रण कसं आणायचं, तर नियंत्रणात आणण्यासाठी त्याला आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रणाचा थोडासा याच्यात वापर करावा लागेल. आपल्याला रासायनिक कीटकांचा वापर करावा लागेल. आपल्याला जे आपण म्हणतो की जे कल्चरल प्रॅक्टिस आहे आपल्या शेतात जे वापरतो ते, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मिरची झाल्यानंतर तुम्ही खोलवर नांगरणी करायला पाहिजे. खोलवर नांगरणी केल्यानंतर पुन्हा क्रॉप रोटेशन म्हणतं की एकदा एक मिरची लावली तर त्या शेतात पुन्हा मिरची लावू नका, जेणेकरून काय होईल ना की त्यांची तिथं जी सुप्तावस्था जी आहे त्यांची कोश वगैरे ती तिथं मरून जाईल. खोलवर नांगरणी करा. नांगरणी केल्यानंतर तुम्ही जेव्हा मिरचीची लागवड करतात त्यानंतर तुम्ही त्या जे तुमची लागवड केल्यानंतर तुमचे जे हे असतं सरी असते, सरीमध्ये थोडंसं फ्युराडान वगैरे टाका, जेणेकरून ते रिपेलंट म्हणून त्याला काम करेल. त्यानंतर जसं जसं तुमचं क्रॉप पीक मोठं होईल तर साधारणतः वीस दिवसात झालं की तुम्ही त्यामध्ये एकात्मिक कीड नियंत्रण जो प्रकार आहे त्यामध्ये ट्रॅप्स आहेत, त्यामध्ये फक्त पांढरे आणि निळे वापरा, तुम्ही पिवळे वापरू नका. पिवळे फक्त हे काय ना पांढरे माशीसाठी. असे ट्रॅप तुम्ही साधारणतः जे एकरी वीस ते पंचवीस जर समजा वापरले तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं ते जे आहे बऱ्या प्रमाणात तुमचं thrips जे आहे ते नियंत्रणात येईल. आणि त्यानंतर मग तुम्ही रासायनिक कीटकांचा वापर करू शकता. बाजारामध्ये बऱ्याच प्रमाणात रासायनिक कीटक आहेत, परंतु
म्हणजे केमिकल कंट्रोल. केमिकल कंट्रोलमध्ये जे आहे जे इफेक्टिव्ह कीटकनाशक आहेत त्याच्यामध्ये एक्सपोनस आहे, गोदरेज कंपनीचं ग्रासी आहे किंवा जिवा ॲग्रो कंपनीचं अल्टिमेर आहे.
त्यानंतर सिमोडिस आहे, त्यानंतर बेनिविया वगैरे आहे. आणि सोबतच जे जुनं कीटकनाशक आहे इमिडा प्लस फिप्रोनिलचं जे कॉम्बिनेशन येतं पोलीस नावानं, तर ह्या कीटकनाशकाचं आपण आलटून पालटून जर फवारणी केली तर याच्यापासून आपल्याला शंभर टक्के नियंत्रण भेटू शकतं.
त्यानंतर तुम्ही अं, त्या रासायनिक कीटकाच्या इन दोघांमध्ये तुम्ही अं, निव्वळ अर्काची फवारणी करू शकता. दहा पी पी एम असेल तसं दोन ते तीन एम एल प्रमाणामध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. एक तुम्ही निव्वळ अर्काची फवारणी घ्या. त्यानंतर अं, जसं फिप्रोनिल आहे, हे घटक असलेलं आहे, स्पार्टोपेन म्हणून आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे औषध आहेत त्याचा तुम्ही अं, त्याचा वापर करू शकता. तर अं, आशा करतो की आपल्याला ही माहिती आवडली असेल. धन्यवाद.